तरी भाडोत्री जनता पक्षाच्या नादी लागू नका. भाडोत्री जनता पक्ष आहे. हुकुमशाहीला आजच गाडून टाका आणि जिजाऊची शपथ घेऊन जिथे जिथे तुमचं काही ओळखी पाळखीची लोक असतील त्यांना सांगा या वेळेला अबकी बार, अरे जरा जोरात बोला, अबकी बार, अबकी बार. त्याला दाखवून दिलं पाहिजे की आज तुम्ही जे करता ही औरंगजेबीच वृत्ती आहे. घाबरवून टाकायचं, पक्ष फोडायचे. म्हणजे मला खरोखर काही वेळेला लाज वाटते, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली, आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. म्हणजे देवेंद्र फडणवीस परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि मोदी जे बोलतात मैं अकेला सब पे भारी. अहो मोदीजी असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवायला तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते? सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय? सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत. लढा. जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे, गाठ यांच्याशी आहे. त्या वाघाच्या एका डरकाळीनी या आता संजय राऊत तुम्ही सांगितलं ना, त्या दाऊदच्या बाजूला जन्माला आलेल्या शेळ्या त्या शेपूट हलवत परत गेल्याशिवाय राहणार नाही. संताप कुठे होतोय? का लढतोय uddhav thackeray? माझं मुख्यमंत्रीपद खेचलं म्हणून नाही, तर आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र लुटला जातोय, ओरबाडला जातोय, म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा इंग्रजांची वखार सुरतेमध्ये जाऊन लुटली होती, आज हे सुरतेच्या माध्यमातून सुरतवाले माझा महाराष्ट्र, छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत. कोणालाच काही पडलेलं नाहीये, ना मिंदेना पडले, ना अजित पवारना पडले. आणखीन कोणी जसं म्हटलं आमचे सगळे सोयरे जरा या म्हटलं का जातायत आणि शेपूट हलवत जातायत. अरे शरम वाटली पाहिजे, माझा महाराष्ट्र लुटला जातोय आणि तुम्ही शेळपटासारखे त्यांच्या चरणी जाऊन लोटांगण घालताय. मी असं कधी आयुष्यात करू शकत नाही, मी नाही करू शकत. मातृतीर्थ भेट देणं गरजेचं नाही, माझं कर्तव्य आहे. आणि ज्या लढ्यासाठी मी उतरलेलो आहे हा लढा माझा एकट्याचा नाही, तर हाच लढा त्याही वेळेला महाराष्ट्र द्रोह्यांच्या विरुद्ध ज्या एका मातेने आपल्या सुपुत्राला त्याच्यासाठी घडवलं, त्या मातेचे आशीर्वाद घेणं हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून मी आलेलो आहे. संजय राऊत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, औरंगजेबाचा कुठे झाला तुम्हाला सांगितलं त्यांनी. आणि हे काय खोटं नाही, हे सत्य आहे. आज सुद्धा ती जी वृत्ती म्हणजे मातीचा एक गुण असेल कदाचित, त्यांचा जिथे जन्म झाला तेव्हा मातीचा गुण त्यांना लागला असेल, पण त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आम्ही जिथे जन्मलो तो मातीचा गुण आम्हालाही लागलेला आहे. मी मगाशी आलो, जिजाऊ स्मृती तिथे भेट दिली, वंदन केलं आणि ती एक घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय काय? अरे नीट द्या ना, तुमचं आमचं नातं जय जिजाऊ जय शिवराय म्हणजे काय? काय नुसतं एवढंच, जय जिजाऊ जय शिवराय नातं. त्या नात्याचा अर्थ काय? त्या नाताचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आज हे सगळे ईडी भाई, इन्कम टॅक्स भाई, सीबीआय भाई, हे भाईच लोक आहे यांचे, घरगडी तर आहेतच, पण आपल्या शिवसेनेला फोडण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सगळे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय हे सगळे फोडल्यानंतर सगळेच जण काही असे संजय राऊतांसारखे लढणारे नसतात. अनेक जण असे आहेत किंवा असतील की ज्यांना एक नोटीस आल्यानंतर शेपट्या घालून भाजपात गेले. मग तुम्ही विचार करा की तो काळ काय असेल, जरा त्या काळामध्ये आपण जाऊया. किती जणांना मदत मिळाली सांगा ना जरा. म्हणजे ना तुम्ही शेतीला भाव देत, ना त्यांच्या मुलांना शिक्षण देत, ना शिकलेल्या मुलांना नोकरी देत, आणि 400 पार. कशासाठी 400 पार? इकडे रोज खायचे काय हे वांदे झालेत आणि यांना स्वप्न पडतात 400 पार. अजिबात नाही, आपकी बार भाजपा तडीपार. प्रत्येक गावात हा नारा घुमवा, प्रत्येक गावामध्ये हा नारा गुंजला पाहिजे. जसं 50 खोके हा तुम्ही घुमवला, तसंच अब की बार भाजपा तडीपार. गावागावामध्ये जा आणि गावागावामध्ये सांगा, बेधडक सांगा. 10 वर्ष केवळ आम्हाला भांडणं आमच्यात लावून आता जातीपातीमध्ये भांडणं लावतायत, धर्माधर्मात भांडणं लावतायत. म्हणे हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरेंनी म्हणे शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले. का सोडले, कशासाठी सोडले? सोडलेत मी.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आज मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरी या ठिकाणी जाहीर सभा पार पडलेली आहे आणि या जाहीर सभेतून भाजपवर त्यांनी चांगलाच कडाडून हल्लाबोल या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. शिवसेना फोडली आणि या गद्दारांना चांगला धडा शिकवायचा आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी जनतेला दाखवून दिलं आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे की अबकी बार भाजपा तडीपार असं देखील त्या ठिकाणी त्यांनी नारा लगावलेला आहे.
धन्यवाद.